श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आज आहे शनिवार कालभैरव जयंती आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला काही उपाय हे आजच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत, कारण शनिवारी ही कालभैरव जयंती आलेली आहे. त्यामुळे हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या मागचे काही विघ्न आहेत, बाधा आहेत किंवा नजर दोष आहेत, वास्तुदोष आहेत, आजारपण आहेत, हे सगळे दूर होतील. त्यामुळे हे 2-3 उपाय मी जे सांगणार आहे ते तुम्ही आवर्जून करा. आपल्याला संध्याकाळी उंबरठ्यावरती काही ज्या वस्तू आहेत त्या जाळायच्या आहेत. आपल्या घरामधील निगेटिव्हिटी दूर होते. जर नजरदोष झाले असतील तर ते नष्ट होतात किंवा घरामध्ये आजारपण असतील ते हळूहळू कमी होतात. तसेच आपण बघा बऱ्याच वेळेला प्रगती मार्गावर असतो, परंतु आपल्याला काही लोकांची नजर लागते आणि आपल्या प्रगतीपासून आपण दुरावत जातो. बघा, आपली सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती होत असते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होत असते, आपल्या पतीच्या व्यवसायामध्ये भरभराट होत असते, नोकरीमध्ये त्यांना चांगली बढती मिळत असते, परंतु हे जे काही आहे ते काही लोकांना बघवत नाही आणि त्याचे नजरदोष आपल्याला लागतात किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर असं होऊ नये त्यासाठी आपल्या घरामध्ये जे काही नजरदोष आहेत, काही बाधा आहे, काही नकारात्मक शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, त्यांचा नाश व्हावा, आपल्या घरामध्ये त्यांनी प्रवेश करू नये यासाठी आपल्याला हे जे काही उपाय आहेत ते करायचे आहेत. मी जे काही 2-3 उपाय तुम्हाला सांगणार आहे ते नक्की तुम्ही करा, कारण वर्षातून एकदाच हा योग येतो आणि हे उपाय करण्याचा आपल्याला वेळ आहे, कारण उद्या कालभैरव जयंती आहे आणि यामुळेच या दिवशी आपल्याला हे उपाय जे आहेत ते नक्की करायचे आहेत. आता हे उपाय जे आहे ते स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, असं काही नाही की महिलांनीच करावं. काही काही वेळा महिलांना मासिक धर्म आलेला असतो, काही अडचणी असतात, त्यामुळे त्या ह्या उपाय करू शकत नाही. अशा वेळा घरातील पुरुषांनी जरी केला तरी देखील चालेल,
यामध्ये काहीही अडचण नाही. बघा, बऱ्याच वेळेला बघा काही वेळेला आपण देवाकडे काही ना काहीतरी मागतच असतो. प्रत्येक वेळेला प्रत्येक माणसाच्या काही ना काहीतरी इच्छा असतातच. त्यावेळेस आपण देवाला असं बोलतो की माझी ही ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी हे हे करेन, म्हणजे नवस बोलला जातो. कधी आपल्या लक्षातही येत नाही की आपण कोणत्या तरी देवाला नवस बोललेला आहे आणि तो नवस पूर्ण करायचा राहून जातो. त्यामुळे काय होतं की आपल्याला ते देवदोष लागू शकतात. त्यामुळे आपल्याला लागलेले जे हे दोष आहेत ते दूर करण्यासाठी आपल्या हातून कधी ना कधी नकळत झालेल्या ज्या चुका आहेत त्या दूर व्हाव्यात किंवा आपण जेव्हा मंत्र स्तोत्र पठण करत असतो ते कधी कधी चुकीचे उच्चार होतात, तर या सगळ्यांसाठी आपल्याला आवर्जून अशा काही जे उपाय आहेत ते करायचे आहेत.
आपल्या हातून कधी कधी देवपूजेच्या बाबतीत, देवांच्या बाबतीत चुका ह्या होतच असतात, तर त्या चुका दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत आणि आपण केलेल्या या चुकांची क्षमा याचना आपण या दिवशी कालभैरवांकडे मागू शकतो. त्यामुळे सर्वांनी आज आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी हे 2-3 जे मी उपाय सांगणार आहे ते आवर्जून करा. तसेच आजच्या या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे हे देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे शेअर करणार आहे. बघा, काही महत्त्वाच्या तिथींवरती केलेले उपाय जे आहेत त्याचे फळ निश्चितच चांगले मिळते. पण बघा, काही दिवस जे असतात त्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करणे टाळायचे असते आणि आपल्या हातून जर त्या दिवशी या चुकीच्या गोष्टी घडल्या तर आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये त्या अडचणींचा सामना करावा लागतो. त्यापेक्षा या गोष्टी न केलेल्याच बऱ्या. परंतु काही ज्या अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी करायच्या आहेत. बघा, आपल्याला कधी कधी कंटाळा येतो की जाऊ दे, काय ते नेहमी नेहमीच उपाय वगैरे करायचे, स्तोत्र मंत्र पठण करायचे, पण असं नाही. काही विशिष्ट तिथीवरती काही जे उपाय असतात ते वर्षातून एकदाच आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी करायचे असतात. बघा, आज शनिवार आहे, कालभैरव जयंती आहे, तर आधी मी तुम्हाला सांगते कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या नाही, आणि शेवटी मी तुम्हाला उंबरठ्यावरती आपल्याला काय उपाय करायचा आहे ते देखील सांगणार आहे. बघा, आज शनिवार कालभैरव जयंती आहे, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे स्वच्छ करून स्वच्छ कपडे घालायचे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपली जी काही नित्य देवपूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता बघा, कालभैरव जयंती म्हणजे काय, तर भगवान श्री हरिशंकर यांचे उग्र रूप मानले गेलेले जे कालभैरव आहेत. पुराण कथेमध्ये असे सांगितले गेले आहे की ब्रह्मदेवांनी भगवान शिवशंकरांचा अपमान केला होता आणि त्यावेळेस क्रोधित होऊन त्यांनी कालभैरव रूप धारण केले होते. या कालभैरवांचे स्वरूप उग्र असे होते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा तसेच वाईट शक्ती या दूर करण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण हे जे उपाय केले तर आपल्याला नक्कीच याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होतो. त्याचबरोबर तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी काळे तीळ किंवा काळे उडीद जे असतात ते दान करू शकता किंवा अन्नदानाला देखील या दिवशी खूप मोठ्या प्रमाणावर महत्त्व आहे. गरजू गरीब लोकांना अन्नदान केलं पाहिजे. तसेच जे तुमच्या इकडे जर काळं कुत्रं असेल तर त्या काळ्या कुत्र्याला भाकरी देखील तुम्हाला खायला घालायची आहे. कुत्र्याला खाऊ घालण्यासाठी आपण जेव्हा भाकरी बनवत असतो तेव्हा त्या भाकरीमध्ये काळे तीळ घाला आणि भाकरी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारे अडचणी, संकटे दूर होतात, आपल्या कार्यामध्ये येणारी विघ्न देखील दूर होतात. त्यामुळे हे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहे. तर आजच्या शनिवारच्या दिवशी आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ असलेल्या कालभैरव मंदिरामध्ये जायचं आहे. जर तुमच्याकडे कालभैरवांचं मंदिर नसेल तर शिवशंकरांचं जरी मंदिर असेल तरी तिथे तुम्ही जाऊन हा उपाय केला तरी चालेल. त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं. तसेच त्याबरोबर एक तिथे आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना कालभैरवांना बोलायच्या. तसेच आपण ज्या काही चुका केलेल्या आहेत त्याबद्दल माफी देखील आपण मंदिरामध्ये मागायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला शिवा आणि त्यांचे उग्र रूप मानल्या गेलेल्या कालभैरवांचे देखील स्मरण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला कालभैरव जयंती, त्यामुळे आपल्या आयुष्यातील विघ्न दूर होतात, आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. घरामध्ये आजारपण असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील तर ते देखील हळूहळू दूर व्हायला मदत होते. त्यामुळे आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. कालभैरव जयंतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला मांसाहार किंवा मद्यपान करायचं नाही. या दिवशी सात्विक आहार घ्यायचा आहे. घरातील वातावरण शुद्ध सात्विक राहील त्यामुळे काही मंत्राचं पठण करायचं आहे. वातावरण चांगलं राहील याचं आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशीही भांडण तंटा करायचं नाही. तसं तर इतर दिवशीही कधी कोणाशी भांडण तंटा करू नये आणि आपल्याला आजच्या दिवशी तर अजिबात करायची नाही. कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाशी वाईट वागायचं नाही, कोणाचा अपमान होईल असं वागायचं नाही. आपल्या घरी जर कोण गरजू व्यक्ती आलेला आहे तर त्यांना तुम्ही पाणी द्या, दान करा, चहा द्या किंवा काही ना काहीतरी खायला द्या, अन्नदान करा. गरिबांना तुम्ही वस्त्रदान करू शकता. दान करण्याला या दिवशी खूप मोठ्या प्रमाणावर महत्त्व आहे. जर तुम्ही अशा प्रकारे अन्नदान केलं किंवा उपयोगी वस्तूचं जर दान केलं तर त्याचा तुम्हाला 1000 पटीने लाभ होतो, त्याचं पुण्य तुम्हाला 1000 पटीने जास्त मिळतं. तर त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिवारी कालभैरव जयंती दिवशी संध्याकाळी 6 नंतर दिवे लागणीच्या वेळेला आपल्या उंबरठ्याजवळ एक चौमुखी दिवा लावायचा आहे. तो तुम्ही गव्हाच्या पिठापासून देखील बनवू शकता किंवा चौमुखी पंती असेल तरी देखील चालेल, किंवा हा जो उपाय आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे.
जर तुम्ही गव्हाच्या पिठाचा दिवा बनवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात मीठ टाकायचं नाही, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तो तुम्ही चौमुखी बनवायचा आहे. त्यामध्ये 4 कोपऱ्यांना 4 अशा वाती टाकायच्या आहेत. 2 जोडवातीची एक वात मिळून अशी तुम्हाला 4 वाती त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तो चौमुखी बनेल. आणि जर तुम्हाला चौकोनी ह्या जो कणकेचा दिवा आहे तो बनवणं शक्य नसेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पणती घेऊ शकता. पणती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे.
हा दिवा आपल्याला उंबरठ्याच्या डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला कोणत्याही तुम्ही संध्याकाळी 6 नंतर लावायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकायचं, कारण आज शनिवार आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करण्या अगोदर दिव्याला आसन द्यायचं विसरू नका. एका प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ घ्या, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करा किंवा जर जोडपी विड्याची पानं असतील तर ते देखील तुम्ही आसन देऊ शकता आणि त्यावर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 काळे मिरे टाकायचे आहेत. हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला कोणाची वाईट नजर दोष झालेले असतील, वास्तुदोष झालेले असतील, पितृदोष झालेले असतील, जे काही घरात आजारपण असतील, नकारात्मक दोष असतील तर ते सगळे दूर होऊ दे आणि माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जा येऊ दे, अशी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि ओम कालभैरवाय नमः या 11 वेळा मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. उद्या संध्याकाळी आवर्जून सगळ्यांनी 6 वाजता किंवा 6 नंतर दिवे लागण्याच्या टायमिंगला हा मुख्य दिवा तुमच्या उंबरठ्याच्या बाजूला लावायचा आहे. असा चौमुखी दिवा लावल्यामुळे आपल्या घराला कोणाचा नजरदोष झालेला असेल, वास्तुदोष झालेला असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर त्या सगळ्या दूर होतात. याशिवाय जे अपमृत्यूचं भय आहे, अकाली मृत्यूचं भय आहे ते टळलं जातं. त्यामुळे सर्वांनी हा आवश्यक चौमुखी दिवा संध्याकाळी आवश्यक आपल्या उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी 6पासून तुम्ही रात्री 12पर्यंत तुमच्या वेळेनुसार हा दिवा लावू शकता. मात्र या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचंच तेल वापरा, कारण ते काळभैरव जयंती शनिवारी आल्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये 2 काळे मिरे टाकायला अजिबात विसरायचं नाही. जर तुम्ही कणकेचा दिवा केला असेल तर तो तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता आणि मातीचा दिवा असेल तर तो तुम्ही तुमच्या घरीच्या दक्षिण दिशेला ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. कुठल्याही जे साहित्य आहे आपण ह्या दिव्यासाठी वापरलेलं ते आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. आता बघा, आपल्याला उंबरठ्यावरती कोणत्या वस्तू ज्या आहेत त्या जाळायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगते. आता या वस्तू जाळताना या देखील तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे हा उपाय. अगदी रात्री 10-11 वाजेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता, काही हरकत नाही. पण हा उपाय जो आहे तो दिवसाचा करायचा नाही, संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर करायचा. यासाठी काय करायचं, बाहेर आधीच एका वाटीमध्ये कापूर ठेवायचा, भीमसेन कापराच्या 4 वड्या ठेवायच्या. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर काळे तीळ देखील घ्यायचे आणि थोडेसे काळे उडीद. लक्षात घ्या, काळी मोहरी, काळे उडीद, काळे तीळ हे तिन्ही साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. आता काही कारणामुळे जर यातील काही साहित्य नाही मिळालं तर तुमच्या घरामध्ये जे काही साहित्य अवेलेबल आहे ते तुम्ही घालू शकता, तिन्हींपैकी एक पण. असं हे सगळं साहित्य आहे ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील जे सगळे सदस्य आहेत त्यांच्यावरून डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि हे साहित्य उतरत असताना आपल्याला ओम शंभो भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि 3 वेळा ते साहित्य उतरून घ्यायचं. घरातील छोटी मुलं असू दे, मोठी माणसं असू दे, म्हातारी लोकं असू दे, सगळ्यांवरून तुम्हाला हे साहित्य उतरायचं आहे. घरातील तहानं बाळ सोडून, तहानं बाळ म्हणजे 2 वर्षाच्या आतील बाळावरून उतरायचं नाही. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे आणि याच साहित्याने तुम्हाला 7 वेळा घराच्या मुख्य दरवाजावरून उतरून घ्यायचं आहे. असं गोलाकारप्रमाणे उतरायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला ओम शंभो भैरवाय नमः या मंत्राचा 7 वेळा जप करायचा आहे. ज्या काही वाईट शक्ती, आजारपण, नजरदोष असतील तर ते आमच्या घरातील दूर होऊ द्या, नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ द्या, असं तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. आणि तो जो आपण भीमसेन कापूर घेतलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि ते सगळं साहित्य तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. कापूर जरा जास्त घेतला तरी चालेल, तुम्हाला हे जळतंय तेवढं जळू द्यायचं आहे. आणि ते त्यानंतर बघा, तुम्हाला ते साहित्य घरामध्ये अजिबात आणायचं नाही, ते तिथेच जळू द्यायचं.
तुम्ही इतर उपायांसारखं ते उचलून सगळ्या घरभर फिरवायचं असं अजिबात करायचं नाही, कारण त्या साहित्यामध्ये घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा जी असते ती शोषून घेतलेली असते, त्यामुळे हे घरात आणायचं नाही.
आणि हे जळलेलं साहित्य जे आहे, काय अर्धवट राहिलं असेल ते तुम्हाला घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचं आहे. बघा, तर आज जी शनिवारी कालभैरव जयंती आलेली आहे या दिवशी तुम्ही आवर्जून नक्की हे उपाय करा, त्याचा फायदा तुम्हाला छान होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.